पण आपणाला वाटत नाही की बाबा पाच फुटाची सरी आहे. तुम्ही आता मध्ये चालताना जर बघाल तर पूर्ण पाच फूट हे झापून गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि फोटवा जर बघाल तर अशा पद्धतीनं फोटवा झालेला आहे. आता हे हे मर नेलेलं जरी पाचट आहे ते आता आपण माती लावून काढल्यानंतर हे करणारच आहोत. तुम्ही बघू शकता फोटवा कशा पद्धतीनं झालेला आहे. तरी आपणाला काय पावसाअभावी खत आपला टाकायचा लांबलेला आहे. एक दोन तीन हे चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा फुटवे मित्रांनो, ते पण सशक्त आहेत बरं का. दहा फुटवे तुम्ही प्रत कोणताही गड्डा तुम्ही म्हणसाल वा लय फुटवे जिथं आहे ते तिथं दाखवाले, कोणताही गड्डा घ्या तुम्ही, हे पा हे कल्ला बघा, ही बघा, ही बघा. ह्याच्या मागचं मित्रांनो कारण काय आहे, ऊस लागवडीपासून ते आतापर्यंत आपण झटलेलं हे कारण आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोटे Kisan Agrotech ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की ऊसामध्ये बरेच बारकावे आहेत. आता आपल्या पाठीमागे शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊस लागवड आपला स्वतःचा प्लॉट आहे घरचा, आणि ह्या ऊसाला आता चार महिने कंप्लीट झालेत, जवळपास सव्वीस जानेवारी ची लागवड आहे. तर लागवडीपासून ते आतापर्यंत मी व्हिडिओ टाकणारच होतो, पण काही कारणास्तव मी शे शेताकडून घरी जात असताना गाडीवरून पडलो आणि मला डॉक्टरांनी तीन महिने बेड रेस्ट सांगितलं होतं. ऑपरेशन झालेलं होतं पायाचं, त्यामुळं मी व्हिडिओ बनवू शकलो नाही. इतके दिवस व्हिडिओ पण आला नाही, माफ करा. आता इथून पुढे व्हिडिओ रेग्युलर येत राहतील. आपले डेअरी फार्मिंगचे व्हिडिओ पडत असतील, शेती रिलेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला मी अपडेट देत जाईल. ऊसाचे पण अपडेट देत जाणार होतो, पण काही कारणास्तव म्हणजे हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं व्हिडिओ टाकू शकलो नाही. तर <clears throat> पाठीमागं तुम्ही बघताय तो शहा शहाऐंशी झिरो बत्तीस गोल्ड हे आपण लागवड केलेली आहे. आणि जमीन मित्रांनो ऊसासाठी निवडत असताना आता काही काही शेतकरी म्हणतात आम्हाला तुम्ही शेड्यूल द्या आणि शेड्यूलप्रमाणे जर चाललं तर ऊस शंभर ते सव्वाशे टन निघतो का? तर मित्रांनो अजिबात नाही. तर लागवडीपासून ते काढणीला येईपर्यंत, ऊस तोडणीला येईपर्यंत त्याचं प्रॉपर असं नियोजन केलं पाहिजे. आपले ऊसाचे सिरीज येत राहतील, भाग एक दोन तीन चार असे मी बनवत जाईल. आता लागवडीसाठी काय करायचं तर ऊस लागवडीसाठी तुम्ही हलकी जमीन निवडू नका, मध्यम ते भारी जमीन निवडली पाहिजे. पाच फुटावर आपण सरी सोडलेली आहे. सरी सोडल्याच्या नंतर दीड फुटावर अशी लागवड केलेली आहे. आता लागवड करताना काय काय शेतकरी ड्रीप हातरून भिजल्यानंतर लागवड करतात. आपण तसं न करता डायरेक्ट म्हणजे पाणी सोडलं आणि पाण्यामध्ये म्हणजे पाणी बंद केल्यानंतर सरीचं त्याच्यामध्ये आपण ऊस म्हणजे रोप लावलेलं आहे. रोप तुम्ही ज्या नर्सरीतून घेताय ते नर्सरी एकदम विश्वासू असली पाहिजे, कारण ऊसाचं आपण बेणं निवड निवडतो त्याच्यावर डिपेंड मित्रांनो वीस टक्के उत्पादन तुमचं आरामात अवलंबून आहे. जवळपास म्हणजे कमीत कमी वीस पंचवीस टनाचा फरक तुमचा रोपं निवडण्यात तिथं हे होणार आहे. कारण तुम्ही जर चांगल्या पद्धतीचे रोपं निवडलात तर पंधरा वीस टनाचा तुम्ही रोपं कशा पद्धतीनं निवडणार आहोत ह्याच्यावर सुद्धा डिपेंड मित्रांनो उत्पन्न आहे आपलं. पूर्वी आपण अडीच तीन फुटावर सरी सोडत होतो, तर तो काळ आता राहिला नाही. कारण तीस पस्तीस चाळीस टनाच्या वरी त्या प्रमाणे जर तुम्ही ऊस लावला तर निघत नाही. आता आम्ही पारंपरिक आतापर्यंत करत होतो तर आमचा चाळीस टनाच्या वरी ऊस अजिबात गेला नाही. तर अशा पद्धतीनं जर ऊस आणला, आता आता आमच्याकडे म्हणतात की बाबा असा ऊस पहिलं कधीच आला नाही, तर त्याचं कारण काय, तर आपण तसं प्रॉपर नियोजन केले. तर लागवडीपासून तर काय, ऊस लागवडी केल्यानंतर एक चार चार ते पाच दिवस झाल्यानंतर पहिली आळवणी घ्यायची आपणाला एकोणीस एकोणीस एकरी तीन किलो, त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड पाचशे ग्राम आणि क्लोरो वीस टक्के ए सीचा आणि बायोस्टेन असं आपण पहिली आळवणी म्हणजे तीनशे ते चारशे लिटर पाणी करून ह्या एक एक एकरचा प्लॉट हा एक एकरला सोडलेला आहे. त्याचबरोबर दुसरी अन दुसरी आळवणी करत असताना बारा एकसष्ट झिरो तुमचं मायक्रोन्यूटंट, त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड, युरिया पण दोन तीन किलो घेतला होता. अशा पद्धतीनं नियोजन आपण केलेलं आहे. त्याचबरोबर तिसरी आळवणी तेरा झिरो पंचेचाळीस, त्याचबरोबर एकोणीस एकोणीस सॉरी त्रे तेरा झिरो पंचेचाळीस मायक्रोन्यूटंट आणि ह्युमिक ॲसिड अशा आपण तीन आळवणी याला केलेल्या आहेत. त्याचबरोबर खताचा जो डोस आहे, पहिला खताचा डोस आपण टाकलेला आहे एकरी एक पो पोतं युरिया, एक पोतं अमोनियम सल्फेट, एक पोतं पोटॅश, दोन पोते डी ए पी अशा पद्धतीनं आपण त्याला टाकलेला आहे. आता टाकायचं म्हणलं, आता दुसरा डोस खत आणून ठेवलेला आहे, पण पाऊसमध्ये जाऊ देत नाही. फक्त बाळ भरणी याची करून घेतलेली आहे. मोठी भरणी मित्रांनो करायची राहिली. मोठी भरणी करत असताना याच्यामध्ये आपण एकरी बारा बत्तीस सोळा दोन पोते वापरलेला आहे. त्याचबरोबर म्हणजे आणून ठेवलेला आहे सिलिकॉन दोन पोते वापरलेला आहे. त्याचबरोबर पोटॅश एक पोतं, तुमचं युरिया एक पोतं, मायक्रोन्युट्रियनचे किट आहे म्हणजे त्याच्यामध्ये सगळंच आहे, मॅग्नेशियम सल्फेट, झिंक, फेरस, बेनसल्फ म्हणून येत आहे म्हणजे सल्फर, अशा पद्धतीनं ती एक बॅग आहे. आणि दुसरी गोष्ट आपण खत टाकलेलं आहे, गावरान खत चार ट्रॉल्या खत टाकताना आपण ज्यावेळेस नांगरी केलो काय काय त्यावेळेस शेतकरी वीस कुठून नांगर रोटर करून सरी सोडतात. आपण तसं न करता डायरेक्ट ऊसाच्या पुड्यामध्ये असं टोपल्याने खत टाकलेलं आहे आणि एकीकोण एका साईडनं एका साईडनं शेणखत आणि आपण भरणी करून ह्याची घेणार आहोत, मोठी भरणी डायरेक्ट आता, कारण भविष्यात ह्याच्यामध्ये पाऊस जाऊ देते न दे देते म्हणून आपण डायरेक्ट ह्याला मोठी भरणी करून घेणार आहे. आता ऊस जर बघितला तुम्ही, मी कडेला थांबलो, कडेला सुद्धा एक दोन तीन चार पाचव्या कांडीवर ऊस आहे, पाच सहा कांड्यावर सध्या ऊस आहे. ग्रीनरी कॅनोपी एक नंबर क्वालिटी आहे. गड्डा चांगला फुटवा केलेला आहे, आपण गड्डा म्हणतो, फुटवा एक नंबर क्वालिटीचा ऊसाने केलेला आहे. <coughs> कमीत कमी आठ फुटव्याच्या आत एक बी गड्डा तुम्हाला मित्रांनो ऊसाचा दिसणार नाही, कमीत कमी सात आठ फुटवे तर आहेत. आता शंभर टनाचं गणित असं सांगतोय, एकरी चाळीस हजार ऊस कारखान्याला गेले पाहिजे आपले, म्हणजे कडपर्यंत. आता मग तुम्हाला दहा बारा दिसतील, पण त्याच्यात बी काय जिरती ते ती जिरून बी किंवा एका रोपाला आठ फुटवे म्हणजे असे आठा पंचेचाळीस पाच हजार जरी रोप बसलं तुमचं, पाच साडेपाच हजार आपलं रोप बसलेलं आहे, दीड बाय पाचवर काय कमी जास्त बायांनी केले पण असतील, काय दोन फुटावर पण झाले. तर शास्त्र असं सांगतं की चाळीस हजार ऊस आपले कारखान्या गे गेले पाहिजे आणि अडीच किलो एका ऊसाचं वजन, असं एक गणित आहे. किंवा अडीच किलो ऊसाचं वजन आणि चाळीस किलो चाळीस हजार जे आपले ऊस आहेत ते कारखान्याला गेल्यानंतर जरा शंभर टन ऊस आपला एकरी होणार आहे. तर असं असं पण तर्क बांधणारे काही शेतकरी आहेत. पण हे बाबा गणित कधी जम जमतंय, सुरुवातीपासून ते कडपर्यंत आपण त्याला आळवणी असतील, तीन तीन चार ऊसाला आळवण्या झाल्या पाहिजे, कमीत कमी तीन आळवण्या ऊसाला झाल्या पाहिजे. हे खताचे प्रॉपर नियोजन डोस झाले पाहिजे. आपण एकशे ऐंशी दिवसाला ऊसाचं पाचटसुद्धा काढणार. आता ही शहाऐंशी झिरो बत्तीस असल्यामुळं ऊसाचं आपण पाचट काढू शकतो. पाचट काढताना मित्रांनो जे काय गड्ड्यातलं सुरुवातीला गड्ड्यातलं जे काय मरले मेलेलं पाचट आहे ते काढायचं आहे, मोकळं करायचं आहे आणि आठ नऊ फुटे जे काय ऊस आहेत ते ठेवून आपल्याला बाकीचं सगळं क्लिअर करून घ्यायचं आहे. आता माती लावल्यानंतर आपण आम्ही इकडं मराठवाड्यामध्ये ऊसाला माती लावणे म्हणतो, जुनी माणसं म्हणतात. तर काही शेतकरी भरणी म्हणतात, म्हणजे ऊसाला भर लावल्यानंतर मातीचा आपण म्हणजे बुडातलं रिकामं करणार, म्हणजे संख्या नियोजन करत असताना आठ ते नऊ ऊसं ठेवायचे आहेत आपणाला, सशक्त ऊसं जे की बाबा जाड आहेत ह्या पद्धतीनं ऊसं ठेवायचे. त्याचबरोबर काय काय शेतकरी आता शेड्यूलमध्ये रासायनिक खतावर भडीमार करून सांगतात हे किंवा एवढं करणं आपल्याला शक्य आहे का, म्हणजे रासायनिक खतं टाकल्यानंतर आपला शंभर ते दीडशे टन ऊस निघेल का? तर मित्रांनो अजिबात नाही. प्रत्येक म्हणजे ऊसामध्ये तुम्हाला सांगतो इतका बारकावा आहे, पंचावन्न दिवसाला जेटा कोंब मोडणं असेल, असे बरेच हे आहेत. म्हणजे मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतोय, स्क्रीनवर जो मी नंबर देतोय त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही एनी टाईम कधीही मला ऊस शेतीबद्दल माहिती विचारू शकता. लागवडीपासून ते काढणीपर्यंत मित्रांनो मी तुम्हाला मार्गदर्शन करेल नक्कीच. तर आपण कुठवर आलो होतो, फुटवा किंवा आठ आठ ते साधारणतः नऊ फुटवे ठेवून आपण पाचट वगैरे काढून घेणार आहे कधी एकशे ऐंशी दिवस म्हणजे आणि महिन्याभरानंतर ऊसाला जवळपास पाच एक महिने झाल्यानंतर पाचट थोडं थोडं बुडातलं मोकळं करायचं आहे. आणि जसं जसं पाचट वाळत जाईल तसं एका आड एक दाबत जायचं, म्हणजे ह्या काकरीत पाचट दाबायचं आहे, पलीकडल्या नाही. अशा पद्धतीनं आपणाला नियोजन करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, हे आळवण्या ठीक आहे, स खतं टाकणं रासायनिक ठीक आहे, त्याचबरोबर कमीत कमी तुम्ही तीन ट्रॉल्या शेणखत एकरमध्ये ऊसाला टाकलंच पाहिजे मित्रांनो. तर आपणाला शेणखत काय, शेणखत काय करतंय, शेणखत म्हणजे जे काय आपल्या जमिनीमध्ये खतं आहेत, खतं आपण टाकणार आहोत, जे काय अन्नद्रव्य आहेत ते उपलब्ध करून देण्याचं काम शेणखत करते. शेणखतामध्ये किंवा पोटॅश आहे, मायक्रोन्यूट्रन्स आहे असा विषय नाही. शेणखतामध्ये तर काय तर कर्ब म्हणतो आपण, सेंद्रिय कर्ब वाढवण्याचं काम शेणखत करणार आहे आणि ते टाकल्यानंतर आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. आता मी गेल्या आठवड्यामध्येच भर लावायच्या ऊसाला म्हणून एका बाजूला शेणखत आणि एका बाजूला हे, पण आपणाला भर काय पावसानं लावू दिली नाही, आपण शेणखत टाकलो पण रासायनिक खत टाकून आता भर लावून आपल्या ऊसाला घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो ऊसाचं नियोजन तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर फवारणीचं जर बघाल, फवारणी करत असताना पहिली फवारणी आपणाला बारा एकसष्ट झिरो सीवीड ॲट्रॅक्ट म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही सागरिका वापरू शकता, सागरिका बारा एकसष्ट झिरो आणि एखादं कीटकनाशक क्लोरोसायफर वगैरे तुम्ही वापरू शकता, म्हणजे खोडाळीसाठी. शक्यतो खोडाळी येत नाही, सुरुवातीलाच आपणाला खोडकिडीसाठी आणि खोडाळीसाठी फर्टेरा पण ऊस खत म्हणजे रासायनिक खतामध्ये वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या ऊसाला भविष्यामध्ये खोडकीड म्हणजे होमणे वगैरे लागू नये यासाठी फर्टेरा नावाचं एक औषध येते, चार किलोची बॅग असते, ते आपण बेसल डोसामध्ये वापर करू शकतो. तर आता रासायनिक खताचं नियोजन कशा पद्धतीनं असलं पाहिजे? रासायनिक खत ऊस लागवड केल्यापासून कमीत कमी पंचवीस दिवसानंतर आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक महिना दीड महिना गेल्यानंतर तुमचं बारा बत्तीस सोळा दोन किलो दोन पोते, मी तुम्हाला मगाशी सांगितलं सिलिकॉन आलं, त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रन खतं आले, हे अशा पद्धतीने एक भर लावून द्यायचे आहे. त्याच्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये एखादा आपणाला खताचा डोस करायचा. डोस कोणता राहणार आहे? एकतर आपण बारा बत्तीस सोळा एक पोतं, डी ए पी एक पोतं, पोटॅश एक पोतं, युरिया एक पोतं, अशा पद्धतीने एक तो डो डोस घ्यायचा आपणाला. त्याच्यानंतर हे झाला ऑगस्ट सप्टेंबरचा. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये साधारणतः डिसेंबरच्या आसपास आपणाला काय कोणतं टाकायचं आहे, चोवीस चोवीस झिरो एक अमोनियम सल्फेट एक, बारा बत्तीस सोळा एक, त्याच्याबरोबर युरिया. तर अशा पद्धतीनं टोटल नत्र जे आहे ते आपल्या ऊसाला दोनशे किलो नत्र लागते असं शास्त्र सांगते. ते काय कमी जास्त होते त्याच्यामध्ये, काही शेतकरी टाकतात तेवढं नत्र जाते न जाते, नत्र, स्फुरद आणि पालाश ह्या तिन्ही गोष्टीवर अवलंबून ऊस असतो. त्याचबरोबर तुमचे मायक्रोन्यूट्रन असेल तर ड्रीपमध्ये सुद्धा आपण वॉटर सोल्युबल खतं सोडू शकतो. त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस आहे सुरुवातीपासून, बारा एकसष्ट झिरो, तुमचं तेरा झिरो पंचेचाळीस, तेरा चाळीस तेरा, त्याचबरोबर फुगवणीसाठी झिरो बावन्न चौतीस असेल. अशा पद्धतीचे आपण ड्रीपाट आपण खतं सोडू शकतो. तर आपण लागवडीपासून ते काढणीपर्यंत म्हणजे ऊस तोडीपर्यंत आपण संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून असेल, तुम्हाला डायरेक्ट मोबाईलच्या माध्यमातून असेल, म्हणजे तुम्ही केव्हाही मला कॉल केलात तर लागवडीपासून ते काढणीपर्यंत आपण ऊस लागवडीबद्दल माहिती देणार आहोत. म्हणजे फवारण्या फवारण्या करत असताना कमीत कमी तीन ते चार फवारण्या ऊस लागवडीमध्ये आपण केलंच पाहिजे. आळवण्या झाल्या तीन, फवारण्या झाल्या तीन ते चार आणि तीन ते चार बेसल डोस हे ऊसाला पडले पाहिजे. तर आपण म्हणजे प्रत्येक गोष्टीचं वेळ आणि नियोजन ते आता ऊसाचं उत्पन्न जे आहे तुम्हाला अजून एकदा सांगतो. रोप लागवडी म्हणजे तुम्ही सशक्त रोप म्हणजेच नऊ महिन्याचा ऊस आपणाला रोप तयार करण्यासाठी वापरायचा आहे. शक्यतो ऊस रोपच शेतकऱ्यांनी लावायचा आहे. एक चांगली खात्रीशीर नर्सरीमधून तुम्ही रोप घेऊ शकता. आणि खालचे दोन तीन ज्या काय कांडे आहेत ते काढून टाकायचं आहे. वर्षात दोन तीन कांड्या काढून म्हणजे ते अशा पद्धतीनं ऊस ब म्हणजे रोप बनवलं पाहिजे. जे काय नर्सरी बन नर्सरीवाले नर्सरीवाले आहेत ते बनवण्या बनवणारे जर असतील तर आपण तिथून रोप घ्यायला काहीच हरकत नाही. आणि रो ऊसाच्या रोपावर आपलं वीस टक्के उत्पादन अवलंबून आहे. तुम्ही वेळेवर किती करताय ते त्याच्यावर एक डिपेंड पन्नास टक्के आहे, हे झालं सत्तर टक्के. आणि नियोजन आणि टायमिंगला होणं हे तीस टक्के. असं शंभर टक्के उत उत्पन्न आणि शंभर टन ऊसाचं जर उत्पन्न आपणाला घ्यायचं असेल तर ह्या पद्धतीने चाललं पाहिजे. नियोजन तर आहेच, तर कुण्या टायमिंगला ते केलं पाहिजे. आता ऊस लावलोय आपण समजा आज आणि पहिली ड्रिंचिंग करताय, आळवणी करताय पंधरा दिवसांना, हे चालणार नाही. त्याला टायमिंगनुसारच गेलं पाहिजे. त्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. लागवडीपासून ते काढणीपर्यंत आपलं मार्गदर्शन मित्रांनो नक्कीच राहील. दुसरी गोष्ट फवारणी. फवारणीमध्ये आपणाला काय काय घ्यायचं आहे. पहिली फवारणी बारा एकसष्ट झिरो कितव्या दिवशी, ऊस लागवड केल्यापासून एक महिन्यानंतर. ज्यावेळेस आपल्या ऊसाला छोटे छोटे फुटवे दिसायला चालू होतील, दोन चार फुटवे आहेत, अशा टायमिंगला आपणाला पहिली फवारणी घ्यायची आहे. पहिल्या फवारणीमध्ये काय काय करायचं आहे, पहिल्या फवारणीमध्ये आपणाला बारा एकसष्ट झिरो सीवीड ॲट्रॅक्ट म्हणजे सागरिका आणि मायक्रोन्यूट्रनसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. अशा पद्धतीनं पहिली फवारणी आपणाला ऊसाला करायची. आता दुसऱ्या फवारणीमध्ये काय करायचं आपणाला, दुसऱ्या फवारणीमध्ये एकोणीस एकोणीस सीवीड ॲट्रॅक्ट प्रमाण म्हणजे सागरिका, मायक्रोन्यूट्रन आणि सिक्स बी ए याच्यामध्ये आपणाला वापरायचं. आणि पहिल्या फवारणीमध्ये I B A वापरलं तर चालतंय, नाही वापरलं तरी चालतंय, वापरलं तर चांगलंच. I B A फुटवा होण्यासाठी आणि सिक्स बी ए तुमचा ऊसाचा जो ग्रोथ आहे त्यासाठी आपणाला सिक्स बी ए वापरायचा. आता तिसरी फवारणी काय करायची आहे, तिसऱ्या फवारणीमध्ये आपणाला तेरा झिरो पंचेचाळीस मायक्रोन्यूट्रंट ॲमिनो ॲसिड, त्याचबरोबर तुमचं जी ए दोन ग्राम, अशा पद्धतीनं ऊसाला आपण फवारणी करू शकतो. आता मी तुम्हाला थोडक्यात आपला चार महिन्याचा ऊस आहे, आपली सव्वीस जानेवारीची लागवड आहे. आता मी आज शूट करतोय एकोणतीस म्हणजे एक दोन तीन दिवस झालेत वरी, एकोणतीस तारीख आहे दोन. आता व्हिडिओ कधी येईल माहीत नाही. एकोणतीस तारखेला आपण शूट करतोय. जवळपास चार महिने दोन तीन दिवस ऊसाला झालेला आहे. तर मी तुम्हाला ऊसाचा ग्रोथ वगैरे दाखवतो, कशा पद्धतीनं ग्रोथ झालेला आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता पाच फुटाची सरी आहे, पण आपणाला वाटत नाही की बाबा पाच फुटाची सरी आहे. तुम्ही आता मध्ये चालताना जर बघाल तर पूर्ण पाच फूट हे झापून गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि फुटवा जर बघाल तर अशा पद्धतीनं फुटवा झालेला आहे. आता हे हे मर मेलेलं जरी पाचट आहे ते आता आपण माती लावून काढल्यानंतर हे करणारच आहोत. तुम्ही बघू शकता फुटवा कशा पद्धतीनं झालेला आहे. तरी आपणाला काय पावसाअभावी खत आपला टाकायचा लांबलेला आहे. एक दोन तीन हे चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा फुटवे मित्रांनो, ते पण सशक्त आहेत बरं का. दहा फुटवे तुम्ही परत कोणताही गड्डा तुम्ही म्हणसाल वा लय फुटवे जिथं आहे ते तिथं दाखवाले, कोणताही गड्डा घ्या तुम्ही, ही पा ही कल्ला बघा, ही बघा, ही बघा. ह्याच्या मागचं मित्रांनो कारण काय आहे, ऊस लागवडीपासून ते आतापर्यंत आपण झटलेलं हे कारण आहे. आता काय काय शेतकरी म्हणतात तेव्हा ऊसाचं म्हणजे शेड्यूलनुसार आपण चाललो, खतं टाकलो, झालं मोकळं. तर प्रॉपर त्याला नियोजन पाहिजे, प्रॉपर मार्गदर्शन पाहिजे. आता तुम्ही तुम्हाला मी अशा पद्धतीनं दाखवतो ऊस. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला चारही बाजूला दाखवतो ऊस, चारही बाजूला ऊस तुम्हाला समान दिसेल, कुठं खालीवर नाही, काही नाही. आपल्या आतापर्यंत ह्याला तीन फवारण्या झाल्या. ऊसाचं तुम्ही ग्रोथ बघू शकता, कॅनोपी बघा, ग्रीनरी बघा. आणि फक्त खताचा एक डोस झालेला आहे, दुसरा डोस आत्ता आपण टाकायला घेणार आहोत. फवारणीवर आणि आळवणीवर ऊस अशा पद्धतीनं आलेला आहे. पहिला तेवढं डोस आपण डी ए पी दोन पोते, एक पोतं पोटॅश, एक पोतं युरिया आणि अमोनियम सल्फेट एक पोतं टाकलं होतं. तर अशा पद्धतीनं ऊसाचं नियोजन केलं पाहिजे. आणि मित्रांनो आपण पण म्हणजे करतोय, नियोजन झालं पाहिजे, करतोय. आता हे बघा, दुसरी गोष्ट म्हणजे तण व्यवस्थापन पण महत्त्वाचं आहे. आपण ह्याला तणनाशक मारलं नव्हतं ऊस, तर का मारलं नव्हतं त्याचं कारण एक सांगतो तुम्हाला. हां, आता विषय आपला चालला होता तणनाशकचा. आपण ऊसाला ह्या तणनाशक का मारलं नाही मला सांगा. ऊस ठेवतंय ते टेक्नॉलॉजीनं त्यांनी व औषध तयार केलं किंवा गवत जाळाचं फक्त ऊस शाबूत ठेवायचं असं होतच नाही. तुम्हाला सांगतो मित्रांनो, औषध मारल्यानंतर पंधरा दिवस ऊस उबदारी येत नाही. शक्य झालं तर तुम्ही आता मला सांगा, एकरी दोन हजार रुपये, दीड ते दोन हजार रुपये तुमचा तणनाशकचा खर्च आहे. आणि एखादा हजार टाकून जर तुम्हाला तणाचं बंदोबस्त करता येत असेल, खुरपाला जर मजूर मिळ मिळत असतील तर तुम्ही शंभर टक्के औषध मारण्याचा अवॉइडच करा, म्हणजे मारूच नका. मी आता खालच्या प्लॉटला एक तो छोटा आहे प्लॉट, बाया भेटत नव्हत्या आणि वरून थोडा पाऊस चालू होता, मी मारून दिलो औषध राग राग, काय विषय नाही, मजूर भेटत नव्हते. पण जर मजूर भेटले तर तुम्ही माझं तर मग ठाम म्हणणं आहे, तुम्ही बाबा अजिबात औषध मारूच नका. मला सांगा, त्या गवत जाळण्याची त्याला पावर आहे, त्या ऊसाला किमान त्यानं ह्याच्यात तर घालवते का नाही, कोमात तर घालवते का नाही? माझ्या माहितीनुसार मित्रांनो पंधरा दिवस ऊस कोमात जाते जर आपण तणनाशक मारलं तर. आता सांगणारे सांगते ते तुम्ही तण व्यवस्थापन असं करा तसं करा, पण माझा तण तणनाशकाला मित्रांनो विरोध आहे. आता काय काय भर लावण्यात वगैरे गवत जाते, समजा आंतरमशागत आपण करतो त्याच्यामध्ये काय बैलावर शेत शेतकरी पाच फुटामध्ये सुद्धा डबल दुहेरी कुळव घालते ते, तसं पण आपण तण तणाचं नायनाट करू शकतो. पण डायरेक्ट ऑप्शन फवारणीचा नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीनं तणाचं सुद्धा नियोजन केलं पाहिजे. आता तणामध्ये काय बरेच बाजारात विकायला बसली ते सेनकॉर आहे, टू फोर डी आहे, तमर आहे, अशा पद्धतीचे आहेत बरेच, आणि तिथे मॅट्रोजिन हे बरेच काय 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 औषध आहेत. शेतकरी घ्यायला बसली ते, दुकानदार विकायला बसली ते, कंपन्या विकायला बसली ते. तर माझं म्हणणं आहे तणनाशक तुम्ही मारू नका. तर मित्रांनो अशा पद्धतीनं जो काय आपला भाग होता आजचा ऊसाचा, मी आज अजून अनेक सिरीज तुम्हाला ऊसाबद्दल टाकणार आहे. भर लावताना असेल, खतं टाकताना असेल, इत्थंभूत माहिती ऊसाबद्दल घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. डेअरी फार्मिंगचे पण सुद्धा आपण हे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो. म्हणजे शेती क्षेत्रातले विविध प्रकारचे व्हिडिओ आपण ह्या चॅनेलच्या माध्यमातून टा टाकत असतो, शेतकऱ्यांना बघायला भेटतात. मध्येच थोडं काही कारणास्तव मला व्हिडिओ टाकता आले नाहीत, पण आता इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओ येत राहतील. तर मित्रांनो अशा पद्धतीनं ऊस शेतीची माहिती होती. तुम्हाला लागवडीपासून ऊस तोडणीपर्यंत जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओमध्ये तर टाकतोयच आपण, वेळोवेळी मार्गदर्शन जर पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून एनी टाईम तुम्ही माहिती घेऊ शकता. धन्यवाद. हा व्हिडिओ जे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मित्रांनो शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन.